नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे देव कुठे भेटतो, देव कधी भेटतो, देव कोणाला भेटतो आणि तुम्हाला देवाला भेटायची इच्छा असेल तर काय करावे लागेल. मित्रांनो, याबद्दलचा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की देव भेटेल. तर मंडळी, प्रत्येकाला इच्छा असते की आपल्याला देव भेटला पाहिजे, देवाची आपल्यावर कृपा असावी. आपण ऐकलेलं आहे की संत नामदेवाने देवाला जेवायला भाग पाडले, मीराबाईला दळायला मदत केली, तुकाराम महाराजांना पुष्पक विमान घ्यायला आले असे म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला हा देव मिळवायचा असेल, त्याला भेटायचे असेल तर काय करावे लागेल? तर मंडळी, देव हा आपल्या अंतःकरणात असतो, देव हा आपल्या मनात असतो, हृदयात असतो, पण तो आपल्याला भेटत नाही अशी आपली तक्रार असते. पंढरपूरला जेव्हा लाखोंच्या संख्येने वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी दर आषाढी कार्तिकीला जातात, यांना कधी देव भेटला आहे का? तर याचे उत्तर नाही. कारण मी अगोदरच सांगितले आहे की देव कुठे असतो आणि देव कुणाला भेटतो. त्यापैकी काही लोकांना देव भेटतही असेल. मंडळी, आपल्याला देवाला भेटायची इच्छा असेल तर आपले चित्त म्हणजे ध्यान, म्हणजेच हवं तर मन म्हणा, ते एका ठिकाणी स्थिर करता यायला हवे किंवा फोकस करता आले पाहिजे. तुम्ही लहान असाल, तरुण असाल किंवा वृद्ध असाल, तुम्हाला एकदा चित्त यावर लक्ष केंद्रित करता यायला लागले की देव भेटायला सुरुवात होईल. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल आणि एकाच गोष्टीवर म्हणजे देवावर किंवा तुमची ज्याच्यावर श्रद्धा आहे असे कुलदैवत याचे नेहमी स्मरण ठेवा. जसे तुकाराम महाराज यांनीही संसार प्रपंच केला, पण त्यांचे चित्त मन हे कायम पांडुरंगाच्या विचारात, पांडुरंगाच्या ध्यानात गर्क असायचे. देवाला भेटण्यासाठी हे चित्त आपल्याला एकाग्र करता आले पाहिजे. चित्त किंवा मन कसे असावे तर त्यामध्ये ओढ असावी. जसे आईला मुलाची असते, गाईला वासराची असते आणि जी घार आकाशी उडते तिचे चित्त हे आपल्या पिलापाशी असते. तुम्ही देहाने कुठेही काम करा, कोणतेही काम करा आणि ते चरितार्थासाठी, संसार प्रपंचासाठी करावे लागते, परंतु आपले चित्त मी मगाशी सांगितले त्याप्रमाणे असले पाहिजे. सर्व खेळ हा मनाचा आहे, एकाग्रतेचा आहे, म्हणजे आपल्या चित्ताचा आहे, चिंतेचा नाही. कारण चिंता हा चित्त याचा शत्रू आहे. एकदा की तुम्हाला तुमची श्रद्धा असलेल्या गोष्टींची चाड निर्माण झाली, म्हणजेच ओढ निर्माण झाली की तुमचे अंतःकरण म्हणजे हृदय आपोआप भरून जाते. भक्तिमार्ग सेवा मार्ग देवाला भेटण्याचा सोपा उपाय आहे, कारण भक्ती मार्गात नामस्मरण होत राहते, त्यामुळे चित्त हे कधी ढळत नाही आणि ज्याचे चित्त ठिकाणावर आहे त्याला मित्रांनो देव भेटतो. त्याला हवा तेव्हा भेटतो, पाहिजे तिथे भेटतो. आपल्याला रिद्धिसिद्धी याचे मोठे अप्रूप वाटते, ते मिळवण्यासाठी अनेक मंडळी प्रयत्नही करतात. परंतु तुकाराम महाराजांनी एका अभंगातच म्हटले आहे, आम्हाला रिद्धिसिद्धीची गरज नाही, कारण रिद्धिसिद्धी आम्हा घरी पाणी भरी. तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती तर आमच्या घरी पाणी भरत आहे, असे सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मित्रांनो, हे कोण म्हणू शकते, कोण लिहू शकते? ज्याच्यावर पांडुरंगाची कृपा आहे, देवाचा आशीर्वाद आहे आणि ज्यांना देव भेटला आहे. तर मंडळी, तुम्ही तुमच्या मनावर म्हणजे ज्याला आपण चित्त म्हणतो यावर लक्ष द्या, तुम्हालाही देव नक्की भेटेल. मित्रांनो, हा देवाबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा. धन्यवाद.